नारायणी ऐका बघा.
ज्या वारुळाचा तू उल्लेख केलास तेच हे वारुळ आहे.
हा.
तर
आणि ओम नमः शिवाय ऐका.
तू सांगितल्याप्रमाणे या वारुळातून ओम नमः शिवाय असा मंत्र उच्चार ऐकू येतोय, पण माझा जरा संशय वाढलाय या वारुळाबद्दल.
कोणाबद्दल? हा.
नाव तर देवाचं घेताय, पण देवाचं नाव घेऊन आपल्या साम्राज्यात या व्यक्तीला कपट कारस्थान करायचंय.
असाच असाच काहीतरी.
पण या वारुळात कोण बसलंय? ही एक दुष्ट शक्ती आहे, या वारुळात लपून बसलीये आणि तिचा शेवट करणं माझं कर्तव्य आहे.
शेवट करा, मी नको म्हणत नाही आता, पण एक लक्षात ठेवा, असला पॅड म्हटला का त्याच्यात मोठ्यातलो असता.
काय
हा, बाहेर जर पडलो घुसकन तर ठार मारून टाकतो, अर्ध मर्द करून सोडशात तर घराकडे पाठवून येतो नो.
मी घाबरणार नाही, कारण तू माझ्या सोबत आहे.
तुम्ही घरा घाबरणार नाही, पण का माणूस बोलता त्याच्या पाठवून येतात. मी बोलतोय माझ्या घरात येतो ना, तुमचा काय?
अगं जोपर्यंत माझी साथ तुला आहे ना, कधीही घाबरू नको.
मग बघा काय
मग याच वेळी या वारुळात कोण लपून बसते हे पाहण्यासाठी एक दारू या माझ्या शस्त्रानं मी
माझ्या बाबा सांगले ना तुमका
मागे शब्द
पुष्कन बाहेर पडलो सांगलेले ना.
आकरा विकरा देह अनोळखी व्यक्ती आपल्या मार्गात आहे.
हो.
कोण आहे जरा चौकशी कर.
मी जाव कोणा हो असल्या मी जाऊ मी
तू घाबरतेस काय? जा पुढे.
तुम्ही जाऊ. नारायणी दिसता शिवासारखो, शिवासारखो दिसता, पण बोलता कोल्यासारखो.
हा, प्रकार काय?
प्रकार बघूक नाही मी. काय जनावर मनाचा तर शेपडी नाही पाहिजे. हा, असा काय या?
प्रकार फार आगळा वेगळा आहे.
हो.
ना विचार कोण आहेस तू?
ना विचारू.
तू घाबरतेस का?
हो मी ह्याचा. आपलं नाव काय?
घाबरतेस ना? घाबरतेस ना?
अंगारी लो.
घाबरलीस ना? नाव काय म्हणाला?
शमडूक काय सांगता?
शंभूड का असा म्हटल्यान काय?
ए अगं तो सिंहमुख म्हणाला, तू काय ऐकलंस?
शंभू मी शंभूड असा काहीतरी ऐकलं
दोष तुझा नव्हे,
नाही, हरवलो त्याचा.
दोष तुझ्या कर्णाचा आहे.
हा एकदा हा केल्या ना.
आता वय झालंय तुझं, तुला ऐकू येत नाहीये.
हा हळू बोल हळू बोल.
ए, मला हळू बोलण्याची सवय नाही.
नाव काय?
या वारुळाचा रक्षण करता सिंहमुख अशी माझ्या द्याला संज्ञा.
तू रक्षण करतो ठेवल्या कोणी तुका? काय हो राज्य तुमचा आणि ह्यो सांगतो मी रक्षण करणार वाच आहे म्हणा. कधी ठेवला घे का?
मी ठेविलं
माझा काय सांगतो तो आमच्या राज्यात ह्यो कसो काय?
मुळीच नाही.
काय भानगड म्हणजे नाही का तो काय
हा तुला ऐकणार नव्हे. इकडे मला सांग, बरेच वीर या अरण्यात आले, एकही वीर काही माघारी परतला नाही.
हा नाही, कोण नाही गेले.
हे संकट दूर करण्यासाठी तुझा नवरा सुद्धा अरण्यात आला. बरीच वर्ष मागे लोटली, नवरा तुझा काही माघारी गेला नाही.
नाही
तेव्हा नवरा तुझा जिवंत आहे की नवरा तुझा मृत झालाय? नवऱ्याच्या बाबतीत नक्की काय घडलंय ते आपल्याला हीच व्यक्ती सांगू शकते. त्याला विचार, नवऱ्याच्या बाबतीत काय केलं म्हणून विचार त्याला. घाबरू नकोस.
माझ्या भावाचा काय नको विचारूया.
अगं पण
ह्यो दिसता बाबा तुला काय खरा बोलतो लो तो सांगा सुद्धा मारून टाकलंय म्हणा. ह्या सगळ्या उतरून ठेवू काय मग ह्याच्या शब्दात
अगं पण तुला कळत कसं नाहीये? अगं समजेल नवरा जिवंत आहे की.
तुम्ही ऐकता मोठ्याने बोलता तो ऐकता मग माझ्या झोप. बाबा मी तुका सांगा ठेवतोय, तुमचं ज्या काही भांडण असत तर दोघांनी तुम्ही भांडण करा, मी नको म्हणत नाही.
काय
मारामारी करूची असली तर मारामारी करा,
अगं मग तू मध्यंतरी का आली?
कारण आम्ही एक पतिव्रता असायचो.
हा
माझ्या जर भावाचा जर काय बोलशील तर बापाची ती शपथ आहे तुका. जावा पतिव्रता ह्या सांभाळूच असता. आणि कोण पतिव्रता आपल्या भावाबद्दल काय सांगले विचारा. आता बोलायचो नाही माझ्या भावात,
समाधान वाटलं.
माका सुद्धा बरं वाटतं.
खरी पतिव्रता तू आहेस. या विश्वात तुझ्यासारखी पतिव्रता जन्माला येणे नाही.
काय होती पाठी तरी खरी आपण
तुझ्यासारखी तूच. याचा समाचार मी घेते.
जेव्हा बघा.
नाव तुझं सिंहमुख. हे जे वारूळ आहे ना, या वारुळाचं संरक्षण तू करतोयस. दोष मी तुला कधी देणार नाही, कारण जी जबाबदारी तुझ्या माती आहे, जे कर्तव्य तू घेतलंस ते कर्तव्य तू आज पूर्ण करतोयस. पण सिंहमुख मला सांग, या विदर्भाची राजकन्या मी आहे, मग माझ्या साम्राज्यात जर काही विपरीत घडत असेल तर त्यावर आळा घालणं हे माझं कर्तव्य नव्हे का?
हे नारायणी, तुझं कर्तव्य आहे, पण बोलता बोलता तू बोलून गेली. या तुझ्या राज्यात काहीतरी विपरीत घडतंय. विपरीत असं तुझ्या राज्यात काय घडतंय?
एकच बरीच वर्ष झाली या अरण्यात हे एक वारुळ आहे आणि या वारुळातून ओम नमः शिवाय असा मंत्र उच्चार ऐकू येतोय. या वारुळात नक्की काय चाललंय आणि या वारुळात नक्की कोण लपून बसलंय हे मला फक्त पाहायचंय.
हे नारायणी, या वारुळाचं रक्षण करता मी आहे आणि या वारुळातून ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय म्हणजे या वारुळातून जो ध्वनी निघतोय, शिवशंभू महादेवांची कुणीतरी भक्ती करतोय. पण मला देखील ज्ञात नाहीये या वारुळात कोण भक्ती करतोय, पण त्या भक्तीचं रक्षण हा सिंहमुख करतोय.
ए सियामू, म्हणजे तू फक्त सांग कामेस, जे तुला सांगितलंय ते तू जीवनात तू पूर्ण करतोय. मला फक्त एवढं समजायला हवं या.